नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे की आकाश वसुंधराला सगळं सांगत असतो की आपल्या आईने सगळी प्रॉपर्टी अखिलच्या नावावर करायला लावलेली आहे. अक तेव्हा ती वसुंधरा अखिल आकाशला सांगत असते की प्लीज हे कसं शक्य आहे, तुम्ही हे नका करू. आकाश म्हणतो की माझ्याकडे काहीही पर्याय नाही, जर हे केल्याने वसुंधरा खुश, आई खुश होत असेल तर मी करायला तयार आहे. पण तेव्हा ती म्हणते की नाही आकाशराव, मला हे काहीही केलं तरी पटत नाही. तेवढ्यात बनी त्याने शाळेत जिंकलेली रंगाची पेटी घेऊन येतो, त्याच्या मागे चिनू मनू पळत असतात. तेव्हा बनीच्या मागे चिनू मनू लागलेले असतात की प्लीज मला ती पेटी दे ना. तर बनी म्हणतो की नाही, मी नाही देणार पेटी, ही माझी आहे ना. हे बघून आकाश जातो, त्याला एक भारी तोडगा भेटलेला असतो, तो ती पेटी घेतो आणि म्हणतो की बनी, ही तू शाळेतून जिंकलेली पेटी आहे, म्हणजे तू यावर खूप मेहनत केली असशील ना. बनी म्हणतो हो. तेव्हा तो म्हणतो की मग तू चिनूला पण नाही देणार, मनूला पण नाही देणार, त्या तुझ्या बहीण आहेत ना. बनी म्हणतो की हो हो, पण यांनी मला जर हरवलं तर? आकाश म्हणतो आणि जिंकवलं तर, असं नाही केलं तर? तेव्हा आक-, वसुंधराला सुद्धा चांगलंच पटतं. हा तो चांगला वसुंधराला पटवून देण्यासाठी म्हणतो की बहीण भावात कुठलीही शेअरिंग नसते आणि त्यात काही कॉम्पिटिशन नसतं. बनी चिनू मनूला ती रंगपेटी देण्यासाठी तयार होतो. वसुंधरा तिथे मुलं त्यांचं भांडण मिटून जातात. आकाश म्हणतो की बघितलं, जसं असं प्रत्येक वेळेस असं होऊ शकत नाही की नाही मला फसवू शकतात, अखिल चांगला आहे, तो असा कधीच करणार नाही. हे बघून वसुंधरासुद्धा तयार होते, कोणी काहीच बोलत नाहीत. इकडे तनया आपली किचनमध्ये काम करत असते. अवनी विचार करत असते की नक्की आई काय बोलले असतील. तनया म्हणते की तुम्हाला कळालं काय, वसुंधरा वहिनीने काय सांगितलं का? अवनी म्हणते की नाही, ती आकाशरावांशी बोलायला गेली आहे, बाहेर आली की कढी करेल, मग आपण जेवायला घेऊ. हे बघितल्यानंतर तनया म्हणते की देव जाणे काय बोलत असेल. हे बघून अवनीला संशय येतो. ती म्हणते काय म्हणायचं तुला तनया? तनया म्हणते की काहीच नाही. तेवढ्यात वसुंधरावरून खाली येते. आल्यानंतर अवनी सगळ्यात आधी विचारते की काय गं, तुझं झालं का भाऊजींशी काही बोलणं? तिथे तनया असते, त्यामुळे वसुंधरा सांगते की नाही, काहीही बोलणं झालेलं नाहीये, पण होईल आता सगळे जेवायला आले की बोलणं होईलच. हे बघून तनयाला कळालेलं असतं की काहीतरी गडबड आहे. अवनी बोलते की बरं ठीक आहे, चल आपण काम करूया. ती निघून जाते. ती बाहेर गेल्यानंतर तनया म्हणते की काय गं, तुला काय वाटतं, मला काही माहीत नाही? वसुंधरा म्हणते की हो, आणखीन कोणाला काही माहीत असणार. तनया म्हणते की हो, हा माझ्या मॉमचाच प्लॅन आहे आणि हे असंच होणार, तू बघ. वसुंधरा म्हणते की हो, काय करायचं आहे ते करू दे, पण मी असं होऊ देणार नाही. तनयाला हे बोलणं आवडत नाही. ती वसुंधराला चिडवून बाहेर जाते. सगळेजण बाहेर आलेले असतात. जयश्री तोंड सडवून बसलेली असते. आकाशसुद्धा येतो. आकाश म्हणतो की आई जेवायला नाही येतेस? तेव्हा ती म्हणते की नाही, मला भूक नाही आहे. माधवराव म्हणतात की मग आलीस कशाला, इथे जेवायचंच नव्हतं तर आड आडमुठपणा करायला आली आहेस का? भास्कर म्हणतो की प्लीज बाबा, परत ह्या घरात भांडणं नकोत, आता तरी आपण शांत बसूया का? हे बघून ते म्हणतात की अरे पण तुझ्या आईला कळायला नको का, नको तर आगाऊपणा करून बसायचं. हे बघून घरातले म्हणतात की नक्की काय झालं बाबा, आम्हाला कळेल का?
तेव्हा तो माधवराव म्हणतात की जयश्री तू सांगते की मी सांगू? हे बघून जयश्री म्हणते की तुम्हीच सांगा, मला काय सांगायची गरज नाही. तेव्हा ते म्हणतात की तुझ्या आईने सगळी प्रॉपर्टी अखिलच्या नावावर आणि बिझनेस सी ओ पद सगळं अखिलच्या नावावर द्यायला लावले, हे सगळं त्या भास आकाशला तयार आहे का नाही? भास्कर म्हणतो की नाही आकाश, हे सगळं तू करायचं नाही आहेस, तुझ्या मेहनतीने कंपनी उभी केली आणि आपण आज जे पण आहोत ते तुझ्यामुळे आहोत. आकाश म्हणतो की नाही दादा, मी खूप विचार केला, आईच्या नजरेत वसुंधरांनी फक्त माझ्यासाठी पैशासाठी लग्न केले केले असं त्यांना वाटतं, पण जर मी हे अखिलच्या नावावर प्रॉपर्टी केली तर आईला असं वाटेल की वसुंधरा माझ्यावर प्रेम करतात, ते त्यांना मानसन्मान भेटेल, म्हणून मला हे केलंच पाहिजे. घरातले सगळे शॉक होतात. तेव्हा भास्कर म्हणतो की अरे तू समजूतदार आहेस, मोठा आहेस, जरा शांत डोक्याने विचार कर, हे करू नकोस. तेव्हा आकाश म्हणतो की माझा निर्णय झालाय. त्याचा निर्णय झालेला ऐकून सगळेजण त्याच्या निर्णयाची वाट बघत असतात. तनया मात्र तिला असं वाटतं माझ्या मनासारखं झालंय म्हणून ते हसत असते. ती वसुंधराकडे बघून आपले छान हसू देत असते. तेवढ्यात आकाश म्हणतो की हो, मी आक आपल्या कंपनीचं सी ओ पद आणि घराची मालकी हक्की सगळं भास्कर दादा तुझ्या नावावर मी करत आहे. भास्कर म्हणतो की अरे आकाश काय बोलतोयस तू? तेव्हा तो म्हणतो की हो दादा, माझ्यानंतर कॅपेबल म्हणून तू खूप स्ट्रॉंग आहेस मला असं वाटतं, आणि तू मोठाही आहेस, तुला अनुभवसुद्धा आहेस आणि तुझी मार्केटमध्ये रिस्पेक्टसुद्धा आहे, त्यामुळे आपल्या कंपनीला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. हे बघून घरातल्या सगळ्यांना हा निर्णय पटतो. माधवराव म्हणतात की हे असं असेल तर मला सुद्धा काही हरकत नाही आहे. माधवराव म्हणतात की जयश्री पटतंय का तुला हे? जयश्री म्हणते की हो, मला फक्त हे सगळं आकाशच्या नावावर नको आहे, बाकी कोणाच्याही नावावर केलं तरी चालेल, आणि भास्कर मोठा ना, त्याच्या नावावर प्रॉपर्टी केली तरी मला काहीच हरकत नाही, मी खुशच आहे आणि त्याच्या नावावरच झाली पाहिजे. तनयाचा हा हसू क्षणात गायब होतं. ती रडायला रडण्याच्या मूडमध्ये आलेली असते. तिच्या मनाविरुद्ध सगळं झाल्यामुळे ती कशी तरीच झालेली असते. वसुंधरा हसते. वसुंधराला सुद्धा आकाशचा निर्णय पटलेला असतो. सगळेजण हसत हसत आतमध्ये जातात. इकडे तनया पाय आपटत किचनमध्ये जाते. तिच्या मागे मागे वसुंधरासुद्धा जाते आणि म्हणते की काय तनया, आली का मज्जा, झालं ना मनासारखं? तनया म्हणते की तूच कान भरवले असतील ना. तेव्हा वसुंधरा म्हणते की नाही, मी का कान भरू आकाशरावांचे, आकाशरावांना त्यांचं त्यांचं डोकं आहे, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलाय, असू दे, तुला एवढा वेळ लागतो का गं आतून सामान बाहेर आणायला, असं म्हणून ती सुद्धा तिला चिडवून जाते. तनयाचे चांगले चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. ती आपल्या रूममध्ये जाते, सगळं सामान फेकायला लागते. अखिल मागून येतो. तेव्हा तनया म्हणते की मॅड आहेस तू अखिल, एक नंबरचा, बाहेर एवढा गप्प का बसलेलास, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, मी हे सगळं तुझ्यासाठी केलं आणि तू काय केलंस? तेव्हा अखिल म्हणतो तू केलंयस म्हणजे तुला काय म्हणायचं तनया? तनया अखिलला म्हणते की तू बावळट आहेस, तू मला तुझ्याशी बोलायचं नाही. ती काहीही बोलायला लागते म्हणून अखिल म्हणतो की ए तनया, तुला जर असंच बोलायचं असेल ना, मला बोलायचं नाही आहे, जेव्हा तुझं डोकं शांत होईल तेव्हा सांग, मी बोलायला येतो, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तनया आपल्या मॉमला फोन करून सांगते की मॉम, हे सगळं उलटं झालं, सगळं आपल्या भास्कर दादांच्या नावावर गेलं, मलाही नाही भेटलं, आकाशलाही नाही भेटलं, तेव्हा ती म्हणते की विशाखा म्हणते मी तुला सांगते तेवढं कर, अवनीजवळ जा आणि ते त्याचा पुढचा प्लॅन सांगते. तेव्हा तनया तयार होते. इकडे आकाश एकटाच उभा राहिलेला असतो. वसुंधरा शेजारी जाते, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि म्हणते की आकाशराव हा निर्णय तुमचा मला पटलेला आहे. आकाश म्हणतात की हो वसुंधरा, मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे, घरातून तुम्हाला फक्त प्रेम भेटावं म्हणून मी कुठल्याही थराला जायला तयार आहे. तेवढ्यात बनी आणि चिनू डोळे चोळत येतात, म्हणतात की आई बाबा आम्ही अजून जागे आहेत, तुम्ही काय करताय? वसुंधरा म्हणते की काही नाही, चांदो मामाशी बोलतोय. तेव्हा बनी म्हणतो की आम्हीही बोलतो. तेव्हा वसुंधरा पोरांना झोपवायला नेतात. तिथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला काय पाहायला भेटणार आहे त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.